Munde यांनी सामाजिक विषमतेवर भाष्य केलंय. बीडच नाही तर कुठेच सामाजिक समता उरली नाहीये असं मुंडे म्हणाले. बीड जिल्ह्यामध्ये पोलिसांना देखील स्वतःचं आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का, असा सवाल मुंडेंनी विचारला आहे.
सामाजिक समता उरली नाही. मला तर सांगायला लाज वाटते की या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला सुद्धा स्वतःच आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा. तुम्ही बघा, पोलिसाचा बॅचवर आडनाव लावता येत नाही त्याचं नाव बीडमध्ये ही प्रथा.
त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया जाणं कामाला मग गुरु असं हे होत, त्यामुळे त्याच्यावर बोलणंच नको, ते बोलायचं कामाचं नाही. ते
पण हे आडनाव न लावण्याचे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला? कारण की
त्यानेच सांगितलं कोणी, त्यानेच सांगितलं कोणी की नामुष्की ओढली, त्यांनीच सांगितलं. पण मी त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलणार नाही, आम्हाला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही.
बातमी पुण्यातून आहे. पुण्यामध्ये सहकारी बँकेच्या सभेत राडा झालेला आहे. राजगुरुनगरच्या सहकारी बँकेच्या सभेत सभासदांचा हा राडा झालाय. बँकेचे सभासद एकमेकांवरती भिडले. प्रश्न विचारण्यावरून वाद झाल्याची देखील माहिती आहे. या संदर्भात अविनाश पवार आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देतील. अविनाश, नेमकं कारण काय आहे या राड्यामागचं?
वर्षा, राजगुरुनगर सहकारी बँकेची सर्वसाधारण सभा होती. सध्या सर्व बँकांच्या सर्वसाधारण सभेचा हा काळ आहे. ठिकठिकाणी ज्या संस्था आहेत त्यांच्या सर्वसाधारण सभा पार पडत असतात. त्याच पद्धतीने राजगुरुनगर सहकारी बँकेची सर्वसाधारण सभा सुरू होती. या सभासदांची एकमेकांसोबत बाचाबाची झाली आणि त्याचं पर्यवसान अगदी भांडणात झालं आणि त्याच्यामुळे संचालक मंडळाला प्रश्न विचारत असताना एकमेकांनी शिवीगाळ देखील सुरू केलेली आणि याच्यामुळे सभासदांमध्ये हाणामारी झाली. त्यामुळे काही काळ इथे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रश्न विचारण्यावरून जो वाद उद्भवला त्याच्यानंतर अक्षरशः माईकच एकाच्या डोक्यात मारला गेला. तिथले बाजार समितीचे संचालक आहेत रेवनाथ पिंगळे यांच्या डोक्यात हा माईक मारल्याचा प्रकार घडलेला आहे आणि रेवनाथ पिंगळे यांनी भर सभेतून आता या सगळ्या मारहाणीचा निषेध देखील व्यक्त केलेला आहे. खरं तर अशा पद्धतीने सर्वसाधारण सभा पार पडत असताना याविषयी जे परिसरामध्ये वातावरण तयार होत आहे ते अगदी चुकीचं आहे. खरं तर सर्वसाधारण सभा या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडायला हव्यात, मात्र अशा पद्धतीने वाद झाल्यामुळे परिसरात याबद्दल आता चर्चा सुरू झालेली आहे. वर्षा.
अविनाश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.